आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे साक्षी.
नमस्कार बालमित्रांनो, आज मी पुस्तक परीक्षण या अंतर्गत संत गाडगे बाबा या पुस्तकाचं परीक्षण करत आहे. ह्याची ह्या पुस्तकाची किंमत आहे दहा रुपये आणि ह्याचे पेज चाळीस आहे. हे पुस्तक खूप छोटे आहे, पण ह्याच्या ह्या पुस्तकात जगभराची माहिती दिलेली आहे आणि हे पुस्तक खूप छान आहे. ह्या पुस्तकात जेव्हा जेव्हा गाडगे बाबा म मर मरण्याच्या दारात आले होते तेव्हा त्यांनी एकच गाणं म्हटलं होतं. तो गाणं म्हणजे गोविंदा गोपाळा गोपाळा देवकी नंद गोपाळा. हे गाणं त्यांचं खूप आवडतं होतं व हे गाणं म्हणता म्हणता ते त्यांनी डोळे मिटले. मला खूप दुःख वाटलं की गाडगे बाबांनी जेव्हा डोळे मिटले होते तेव्हा मला फार दुःख वाटला. आणि जेव्हा गाडगे बाबांचा मुलगा पण मृत्यू पावला होता तेव्हा पण गाडगे बाबांनी सफाईची सफाई सोडली नाही व तिथं सफाई करू लागले व सफाई करता करता खूप रडले. मला तेव्हा खूप वाईट वाटलं व छान पण वाटलं की त्यांचा मुलगा मृत्यू पावला तरी पण ते गेले नाही ती सफाई सोडून. आणि ह्या गाडगे बाबांना सफाईची खूप आवड असायची. त्यांनी खूप वेगवेगळ्या देशात जाऊन सफाईचा सफाई क सफाई करण्याचे संदेश दिले. आणि जेव्हा गाडगे बाबां गाडगे बाबांचा मृत्यू झाला तेव्हा सगळं गाव खूप रडू लागलं की मग त्यांनी त्या गावांनी खूप छान त्यांचं गाव राहू राहू दिलं व सफाई कधी सोडली नाही. आणि ह्या ह्या गा हे पुस्तक खूप छोटे आहे पण माहिती खूप छान दिलेली आहे. आणि ह्या पुस्तकात ह्या पुस्तकाचे जर लेखक इथं दिलेलं असतं तर मी त्यांना नक्कीच फोनवर बोलले असते. आणि किती छान हे पुस्तक लिहिले आहे, गाडगे बाबांची सगळी माहिती दिलेली आहे. आणि ह्या इथं गाडगे बाबांचं फोटो पण दिलेला आहे. आणि इथं बा गाडगे बाबा जेव्हा झाडू घेऊन झाडत होते तेव्हा झाडू घेऊन झाडू घेऊन साफसफाई करत होते ती त्याचं पण इथं फोटो दिलेला आहे. आणि मागे स सर्व भारतीय भारतीय ह्यां भारतीय भारतीय ल ज्यांनी ज्यांनी लढाई जिंकली त्यांचे फोटो पण इथं दिलेले आहे. मी गाडगे बाबांना नमन करून इथं थांबते. धन्यवाद.